ठाकरे यांची आज जयंती आहे. आज मोठ्या संख्येने महिलांचा देखील या ठिकाणी सहभाग पाहायला मिळाला. काय सांगा?
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांना मानणारा या महाराष्ट्रातील सर्व प्रवर्ग होता. त्यात खास करून महिलांचा समावेश अगोदरपासून जास्त होता, कारण मराठी माणसांना न्याय व हक्काचे स्थान या महाराष्ट्रात देण्याचे छत्रपती शिवाजी महाराजांनंतर कोणी एक महापुरुष जन्माला आला असेल तर ते हिंदू हृदय सम्राट सन्माननीय बाळासाहेब ठाकरे होते. आणि त्यांनी जे त्यांच्या 84 वर्षाच्या आयुष्यात या महाराष्ट्रासाठी केलं, त्यानंतर आणि तत्पूर्वी असा कुठलाही महापुरुष जन्माला आला नव्हता. त्यांच्या एक मराठी माणसासाठी आणि हिंदुत्वासाठी जे त्यांनी जे त्यांच्या जीवनात जे कार्य केलं, तसं कदाचितच भविष्यात कोणाला एक वाघाची डरकाळी फोडणारा माणूस या कदाचित या देशात जन्माला येईल.
या कार्यक्रमात महिलांचा मोठा सहभाग दिसून येत आहे. काय सांगणार आहात? बाळासाहेब ठाकरे जयंती आहे तर.
बाळासाहेब ठाकरेची जयंती असल्यामुळे बायांना माझ्या एका शब्दावर येतात सुद्धा आणि बायांना मी नेहमी महिलांना सपोर्ट करत राहते आणि माझा आदर सन्मान करतात. आणि नेहमी माझं बाळासाहेब ठाकरेंचं मी एक निष्ठावंत आहे. 2001 पासून मी शिवसेनेला जुडलेली आहे. तेव्हापासून म्हणजे माझ्या मनामध्ये एकच आणि एकच आहे आणि एकच शेवटीपर्यंत राहील. आणि माझं जे बी कर्तव्य आहे ते मी शिवसेनेसाठी सांभाळते. जो माझा पूर्व नागपूर विधानसभा उपजिल्हा प्रमुख म्हणून मी काम करते. सुरेखाताई खोब्रागडे यांच्या नेतृत्वात काम करते मी. आणि मला शिवसेनेमध्ये असताना मला खूप आनंद आणि गर्व आहे आणि मी तेवढंच पालन करते.
आपला या जर पक्षाने जर तुम्हाला संधी दिली तर तुम्ही निवडणूक लढणार काय?
तयारी आहे आमची निवडणुकीसाठी लढण्याची. आणि जर माझे शिवसैनिक मला आदर सन्मानानं जर मला नाही का प्रोत्साहित केलं तर म्हणजे माझी तयारी तर संधीचं सोनं करू आम्ही. आणि माझी सर्व जे महिला आहे आणि वार्ड नंबर 25चे जे लोक आहे ते खूप आदर सन्मानाने माझ्या शब्दावर कायम राहतात आणि राहतील एवढी मी विनंती करतो.
गेले किती वर्ष झाले आपण शिवसेनेत आहात?
मी 2001 पासून, म्हणजे मला 24 वर्ष झाले पूर्ण.
24 वर्ष झाले. आता सुद्धा म्हणजे नागरिक तुमच्याकडे समस्या घेऊन येतात का?
येतात समस्या आणि मी हल सुद्धा करते महिलांना वेळोवेळी, रात्र दिवस आणि जे बी काही समस्या असली, कारण माझ्या इकडं खूप दलित वर्ग आहे आणि दलित वर्गामुळे खूप लोक माझी आशा करतात आणि आशा करून माझ्या शब्दावर कायम पण राहतात. तर मी त्यांचा आदर सन्मान करणं चाहतो आणि एक संधी मला मिळावी अशी मी विनंती करतो पक्षाला.